बघा, एका शंकूचे एकूण पृष्ठफळ सातशे चार चौ सेमी व तळाची त्रिज्या सात सेंटीमीटर असल्यास शंकूची तिरकस उंची किती असा? प्रश्न कोणताही असो लेकरांनो, फक्त काळजी म्हणून माझा थोडासा त्रास वाचवायचा म्हणून प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच तुमच्या समोर हजर होईल. गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हटलं तरी चालेल, वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे. माझे थोडीशी दगदग वाचवा ही नम्र विनंती. असंख्य प्रश्न लेकरं विचारतात आणि जे प्रश्न अपलोड आहेत त्यावर पुन्हा कष्ट म्हणजे थोडं जिवार येते, मन चंगरते, दगदग होते, चिडचिड होते थोडीशी. मी जशी तुमची सेवा करतो तशी विनंती, आदेश वजा विनंती, माझी थोडीशी दगदग वाचवा. ओके, बघा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. शंकू काय दर्शवलं? शंकूचं पृष्ठफळ, शंकूचं पृष्ठफळ, शंकूचं एकूण हा शब्द म्हणून इथं एकूण पृष्ठफळ आणि हे सूत्र पाठ करा, पाय आर वर्ग एच हे सूत्र आहे शंकूचं एकूण पृष्ठफळ काढण्याचं. आता प्रस्तुत प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं म्हणून पाय आर, आर वर्ग याचा अर्थ लक्षात घ्या, आरचा गुणाकार याचा अर्थ आर गुणिला आर अशा पद्धतीची मांडणी, याचा अर्थ इथं दोन आर गुणिला स्वरूपात आम्हाला सापडतात. या सूत्राची योजना करायची कशी, ह्या क्लुप्त्या बारीक चिरीक शिका. पाय आर असेच तर कंसामध्ये आर अधिक एच, तिरकस उंची काढण्यासाठी त्रिज्या आणि उंची यांची बेरीज कंसामध्ये अशा पद्धतीची योजना करावी लागते. म्हणून हे सूत्र तेच आहे, अर्थ तोच आहे, पाय गुणीला आर किंवा इथं आर गुणीला आर म्हणजे आर वर्ग, पाय आर वर्ग आणि हे एच. हे सूत्र फक्त थोडं विभक्त करून डिवाइड करून मांडलं. इथं एकूण पृष्ठफळ गणित म्हणते सातशे चार चौ सेमी, मग इथं सातशे चार दर्शवा. सातशे चार मांडले सरनं पायची किंमत बावीस सप्तमांश असते हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. तळाची त्रिज्या सुद्धा प्रश्नामध्ये दर्शवली, कंसामध्ये ही त्रिज्या परत इथं मांडायची आणि इथं एच हा शब्द किंवा अल्फाबेट, हे सातला सात खलास. आता काय करायचं, सातशे चार बराबर बावीस सोबत हा कंस आहे आता गुणीला. लेकरांनो सातशे चार बराबर बावीस आतील पदाला गुणीला म्हणजे बावीस गुणीला सात एकशे चोपन्न अधिक बावीस गुणीला एच बावीस एच. सातशे चार कडे येताना एकशे चोपन्न वजा स्वरूपात समोर बावीस एच. आता ही वजाबाकी करायची, चारातून चार गेले शून्य, आता शून्यातून पाच गेला म्हणजे जात नाही सर, दहातून पाच घाला पाच राहिले, इथं देऊन टाका, इथं दोन झाले हे पाचशे पन्नास. लक्षात घ्या, चार पाच आणि पाच दहा शून्य चाला एक, सहा आणि एक सात, समोर बावीस एच. आता पाचशे पन्नास कडे येताना बावीस भागीला स्वरूपात का मांडतात, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत ती गुणीला असेल तर भागीला स्वरूपात, भागीला असेल तर ती गुणीला स्वरूपात, वजा असेल तर भाग वजा असेल तर अधिक स्वरूपात, अधिक असेल तर वजा स्वरूपात, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडतात. ह्या क्लुप्त्या हा भाग जातो सर पंचवीस ना, म्हणजे पंचवीस सेंटीमीटर बराबर एच. हे सेंटीमीटर एकक का आलं, तर हे जे माप आहे एकूण पृष्ठफळाचं हे चौ सेमी मध्ये दर्शवलं म्हणून. शंकूची तिरकस उंची किती सर? शंकूची तिरकस उंची, शंकूची तिरकस उंची किती सर? त्याचं उत्तर डेफिनेटली पंचवीस सेंटीमीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये दररोज अशी असंख्य प्रश्न अभ्यासली जातात. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न वाघसर अपलोड करतात.
तुमच्या हितार्थ तुम्ही ग्रुपमध्ये सहभागी झालं पाहिजे. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्यामुळं गणिताची भीती राहत नाही, पळून जाईल. गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.